श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण वसुबारसची पौराणिक कथा काय आहे, या दिवशी काय करावे आणि काय करू नये ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला रोज नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वसुबारस पूजा मुहूर्त दोन हजार पंचवीस, शुभ वेल आणि तिथी माहिती. गोवत्स द्वादशी हा दिवाळीच्या सणाचा एक भाग आहे आणि महाराष्ट्रात वसुबारस म्हणून ओळखला जातो. वसुबारस अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील द्वादशी तिथीला साजरी केला जातो. दोन हजार पंचवीसमध्ये वसुबारस शुक्रवार सतरा ऑक्टोबर रोजी आहे. पूजा मुहूर्त सतरा चौदा ते एकोणीस त्रेचाळीस एवढा आहे. वसुबारस पूजा मुहूर्त दोन हजार पंचवीस यंदा वसुबारस सण सतरा ऑक्टोबर शुक्रवारी रोजी आहे. प्रदोषकाल मुहूर्त सतरा चौदा ते एकोणीस त्रेचाळीसपर्यंत. द्वादशी तिथी आरंभ सतरा ऑक्टोबर रोजी बारा अकरा बारा वाजेपर्यंत. द्वादशी तिथी समाप्ती अठरा ऑक्टोबर रोजी बारा वाजून अठरा मिनिटाला. महत्त्व काय आहे? हिंदू धर्मात गायी लोकांसाठी अत्यंत पवित्र मानल्या जातात, कारण त्या दूध देते, जे पोषणाचे स्रोत आहे. महिलांनी वसुबारस व्रत त्यांच्या मुलांची दीर्घ आयुष्य व कल्याण व्हावे यासाठी करतात. गो म्हणजे गायी आणि वत्स म्हणजे पाळीव वल्क, यामुळे गोवत्स वसुबारस गायीचे पूजन करून कामधेनू देवीची पूजा करून भक्त समृद्धी व आशिष मिळवतात. पुराणानुसार जो व्यक्ती वसुबारस व्रत करतो तो आपल्या पापांपासून मुक्त होतो. कामधेनू देवीबद्दल कामधेनू म्हणजेच इच्छित सर्व चीज देणारी देवी आहे. तिच्या रूपांमध्ये नंदा, सुनंदा, सुब्री, सुमना आणि सुशीला अशी पाच रूपे आहेत. कामधेनूचे चार पाय, चार श्राव ते वैदिक अर्थाने प्रयोजनांसाठी आणि विविध प्रतिकात्मक अंग आहे. वसुबारसची पूजा विधी सकाळी भक्त प भजन ऐकतात व घराभोवती दिवे लावतात. गाई गो गाई गोऱ्यांना स्वच्छ ठेवून त्यांना अंघोळी घालतात. मंगळाधार, केशर, चंदन लावतात. रंगीबेरंगी वस्त्रमाळा व पुष्पांनी गायी सजवतात. धूपबत्त्या व एक दीप जाळतात. मंत्रोच्चारण करून पूजा करतात. गाई व वासराला नैवेद्य दाखवतात. काही लोक या दिवशी दूध, दही व तूप न घेण्याचा संकल्प घेतात. जर प्रत्यक्ष गायी दिसत नसतील तर मातीच्या गायी व वासराची मूर्ती करून त्यांची पूजा केली जाते किंवा गौशालांना भेट देऊन गवत, मूग, गहू देणे हे चांगले समजले जाते. या दिवशी दिवसभर व्रत केले जाते आणि रात्री आरती केली जाते. वसुबारस हा दिवस अश्विन कृष्ण द्वादशीला साजरा केला जातो. वसुबारस हा सण येत्या सतरा तारखेला साजरा होत आहे. त्या दिवशी गोवत्स द्वादशी आहे. गोवत्स द्वादशीला गाई गुरांस गुरांबाबत कृतज्ञता आणि प्रेम व्यक्त केले जाते. हिंदू धर्मात गाईला गोमाता म्हटले जाते. गाईला धर्मात महत्त्वाचे स्थान आहे. गायींचा सन्मान करण्याचाच वसुबारस हा दिवस आहे. हा सण अश्विन कृष्ण द्वादशीला साजरा केला जातो. या दिवशी गायीला तिच्या पाडसासह पूजतात. वसु म्हणजे द्रव्य किंवा धन आणि त्यासाठी आलेली बारस म्हणजे द्वादशी. म्हणूनच या दिवसाला गोवत्स द्वादशी असे म्हटले जाते. पाहूया काय पाहूया यामागची पौराणिक कथा आणि या धर या दिवसाचं धार्मिक महत्त्व. आटपाट नगर होतं. तिथं एक कुणब्याची म्हातारी राहत होती. तिला एक सून होती. त्यांच्याकडे गाई गुरं होती. गायी होत्या तशी म्हशीही होत्या. गव्हाळी, मुगलाई वासरं देखील होती. तेव्हा अश्विन मास होता. या मासात पहिल्या द्वादशीच्या दिवशी म्हातारी सकाळी उठली आणि ती शेतावर जाऊ लागली. त्यावेळी सासूने सुनेला हाक मारली, मुली मुली इकडे ये असं म्हणताच सून आली. सासू म्हणाली की मी शेतावर जाते, दुपारी येईन. तू माडीवर जा आणि गव्हाचे मुगाचे दाणे काढ आणि गव्हाळे मुगाळे शिजून ठेव. त्यानंतर सासू शेतावर निघून गेली. सून माड सून माडीवर गेली आणि गहू तसेच मूग काढून ठेवले. खाली आल्यानंतर ती गोठ्यात गेली. गव्हाळी मुगाळी वासरं उड्या मारत होती. त्यांना सुनेने ठार मारले आणि त्यांना चिरले चिरले. त्यानंतर तिने त्यांना शिजवत ठेवून सासूची वाट पाहत बसली. दुपारी सासू घरी परत आली. सुनेनं पानं वाढलं. सासूने पाहिलं, तिला तांबडं मांस दिसलं. हे काय आहे असं तिने सुनेला विचारलं. सुनेने सर्व हकीकत सांगितली. त्यानंतर सासू घाबरली. ही मोठी चूक घडली होती. ती तशीच देवापुढे जाऊन बसली. प्रार्थना केली, देवा हा माझ्या सुनेच्या हातून अपराध घडला, तिला क्षमा कर असे ती म्हणाली. गाई वार वारांनाही जिवंत कर म्हणाली. जर तू त्यांना त्या नाही जिवंत नाही केलंस तर मी संध्याकाळी प्राण देईन असा निश्चय सासूने केला. त्यानंतर सासू देवापाशी बसून राहिली. देवाने तिचा प्र तिचा एक निश्चय पाहिला, निष्कट निष्कपट अंतरंग पाहिलं. नंतर संध्याकाळी गायी आल्या, हंबरडा फोडू लागल्या. तशी देवाला चिंता वाटू लागली. हिचा निश्चय ढळणार नाही असं म्हणा असं देवाला वाटलं. त्यानंतर देवानं वासरे जिवंत केली. ती उड्या मारतच प्यायला गेली. गायीचे हंबरडे बंद झाले. म्हातारीला आनंद झाला. सुनेला आश्चर्य वाटलं. हे पाहून सर्वांनाच आनंद झाला. नंतर म्हातारीने गायी गाई गुरांची पूजा केली, स्वयंपाक करून नैवेद्य दाखवला, देवाचे आभार मानले. त्यानंतर आपण जेवलो, आनंदी झाली. तसे तुम्ही आम्ही हो. ही हा साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांच्या दारी, पिंपळाच्या पारी, गाईच्या गोठी, सुफळ संपूर्ण. या दिवशी काय करू नये? गोवत्स एकादशीला गहू, मूग खाल्ले जात नाहीत. दूध आणि दुधाचे पदार्थ खात नाहीत. तळलेले आणि तव्यावरील पदार्थ खाणे वर्ज्य आहे. या दिवशी काय करावे? या दिवसापासून अंगणात रांगोळी काढली जाते. या दिवसापासून दिवाळीची सुरुवात होते. घरी गुरे वासरे असण्या असणाऱ्यांकडे या दिवशी पूर पूर्णावरणाचा स्वयंपाक केला जाते. त्याचा नैवेद्य दाखवला जातो. सौभाग्यवती स्त्रिया एकभुक्त राहतात आणि सायंकाळी संवत्स म्हणजेच वासरांसह असलेल्या गायीचे पूजन करतात. होम सवाष्णा बायका गायीच्या पायावर पाणी घालतात. तसेच नंतर हळद, कुंकू, फुले, अक्षता वाहतात. त्यानंतर फुलाची माळ त्यांच्या गळ्यात घालतात. निरांजनाने ओवाळणी केली जाते. त्यानंतर केळीच्या पानावर पुरणपोळीसारखे पदार्थ वाढून गाईला खाऊ घालतात. स्त्रिया बाजरीची भाकरी व गवारीच्या शेंगांची भाजी खातात. हेच खाऊन स्त्रिया उपवास सोडतात. महत्त्व. पुराणात गायीच्या प्रत्येक अंगात देवी देवतांच्या स्थानाचे विस्तृत वर्णन आहे. पद्मपुराणानुसार चारही वेद गायीच्या मुखात वास करतात. त्यांच्या शिंगामध्ये भगवान शिव आणि विष्णू नेहमी वास करतात. गायीच्या पोटात कार्तिकेय, मस्तकात ब्रह्मा, कपाळावर रुद्र, शिंगाच्या टोकावर इंद्र, दोन्ही कानात अश्विनी कुमार, डोळ्यात सूर्य आणि चंद्र, दातांमध्ये गरुड, जिभेत सरस्वती, सर्व गुद्वारात तर सर्व तीर्थक्षेत्रे, मूत्रस्थानात गंगाजी, रोमकुंपामध्ये ऋषी ऋषीगण, पाठीमागे यमराज, दक्षिण पार्श्वमध्ये वरुण आणि कुबेर, वाम पार्श्वमध्ये पराक्रमी यश, मुखात गंधर्व, नासिक नासिकेच्या अग्रभागी नाग, गुरांच्या मागच्या बाजूला अप्सरा स्थित आहे. वसुबारस पूजनविधी. दिवाळीचा पहिला दिवा या दिवशी लावला जातो. गोवत्स द्वादशी या दिवशी गाई वासरांची पूजा केली जाते. सकाळी स्नानादी याने निवृत्त होऊन स्वच्छ वस्त्र धारण करावे. नंतर दूध देणाऱ्या गाईला वासरांसह स्नान करावे. त्यांना नवीन वस्त्र आणि हारफुलं अर्पित करावे. काही ठिकाणी लोक गायीची शिंगे सजवतात आणि तांब्याच्या भांड्यात अत्तर, अक्षता, तीळ, पाणी आणि फुले मिसळून गाईला स्नान घालतात. गायीच्या पायातील माती आपल्या कपाळाला लावावी. दारासमोर दारासमोर रांगोळी काढून दिवा लावावा.
या दिवशी तिन्ही सांजेला गाय वासरांना ओवाळावे. सायंकाळी गाई वासरांची पूजा करताना सुवासिनी गायीच्या पायावर पाणी घालावे आणि हळद, कुंकू आणि अक्षता वाहाव्यात. ग्रामीण भागात किंवा त्यांच्या घरी गुरे, गाई, वासरू आहेत त्यांनी वसुबारस या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक करून गाई वासराला नैवेद्य दाखवावे. या दिवशी बाजरीची भाकरी, गवारीची भाजी आणि गोडाधोडाचे पदार्थ आवर्जून केले जातात. हे सर्व पदार्थ गाई वासराला खाऊ घातले जातात. या दिवशी गाईचे दूध किंवा दुधाने तयार पदार्थ तसेच गहू आणि तांदूळ खाण्यास मनाई आहे. या दिवशी व्रत करणाऱ्यांनी थंड बाजरीची भाकरी खावी. तसेच अंकुरलेले धान्य जसे मूग, हरभरा इत्यादीचे स्वीकार करून त्यापासून बनवलेला प्रसाद अर्पण करावा. मुख्य नियम काय? उपवास. दिवसभर उपवास करून सायंकाळी किंवा रात्री एकच वेळ जेवण घ्यावे. जेवणात सात्विक पदार्थ घ्यावेत. दूध, दही किंवा गाईच्या उत्पादनाचा समावेश करावा, कारण हा गायीचा सण आहे. गाय आणि वासरूची पूजा. सायंकाळी गायीची आणि वासरूची पूजा करावी. पूजेसाठी हळद, कुंकू, फुले, धूप, दीप, नैवेद्य अर्पण करावे. पूजेनंतर गायीला अन्नदान करावे. मंत्र ओम गो माताय नमः किंवा वसु वसुदेवी पूजयामी पती लोगायुष कुरु असा जप करावा. वस्त्र. पूजेसाठी स्वच्छ साडी घालावी. लाल वस्त्र टाळावीत. अंघोळ करून शुद्ध होऊन पूजा करावी. केस धुणे किंवा सौंदर्य प्रसाधने टाळावीत. घरापुढे रांगोळी. घराच्या मुख्य दरवाजाजवळ रांगोळी काढावी. हे सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे आणि समृद्धी आणते. घर स्वच्छ ठेवावे आणि प्रज्व दीपप्रज्वलन करावे. या गोष्टी टाळाव्या. मांसाहार, मद्य ग्रहण करणे, क्रोध, चुकीची वाणी किंवा अपवित्र विचार टाळणे. मासिक पाळी असल्यास पूजा दुसऱ्यांकडून करून घ्यावी. स्वतः स्पर्श न करणे. महत्त्व. या व्रताने पतीला आरोग्य आणि कौटुंबिक सुख प्राप्त होते. तसेच गायीला मातृस्वरूप मानून तिची पूजा केल्याने धनधान्य आणि संता संतती प्राप्ती होते अशी श्रद्धा आहे. अशा प्रकारे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिलं वसुबारसची पौराणिक कथा काय आहे, या दिवशी काय करावे, काय करू नये, शुभ मुहूर्त काय, ही संपूर्ण माहिती आपण या एकाच व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.